अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamrth Maharaj की जय. shreeswamisamrth. सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आजचा दिवस आपला खूप छान जावो ही स्वामी आईचरणी प्रार्थना करते. बघा, खूप जणांना रात्री झोपेमध्ये दात खाण्याची सवय असते किंवा आवाज येत असतो, तर हे शुभ असतं की अशुभ असतं हे आपण आज बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, हे दात खाणं, आवाज येणं, करकर आवाज करणं हे खूप अशुभ मानलं जातं. त्यामुळे हा बंद करण्यासाठी आपल्याला मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की फरक पडणार आहे. ज्यांना कोणाला होत आहे, लहान मुलं असतील तर त्यांच्या आईने केलं तरी चालतं, हे कोणीही करू शकतं, असं काही नाही की यांनी ज्याला होतंय त्यांनीच करायचं आहे. तर हे त्याच्यासाठी दुसऱ्यांनी पण केलं तरी चालतं. तर काय करायचं आहे बघा, ज्यांना कोणाला हे होत आहे त्यांनी काय, छोटे बाळ जर असेल तर 1-1.5 वर्षाचे ते कंटिन्यू दात हे खात असतात, त्यांचं नसतं, त्यांचे हिरड्या सरसर करत असतात, त्यामुळे ते करत असतात, त्यामुळे ते नाही. मोठे जे मुलं असतात ते आणि कोणी मोठे माणसं पण करतात. तर तुम्हाला याच्यावरती एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे काय करायचा आहे तर आपल्याला 5 सोमवारी आपल्याला जवळ आसपास तुमच्या कुठे पण परिसरात जर महादेवाचं मंदिर असेल, बघा कुठे पण मंदिर हे असतंच, कुठे ना कुठे मंदिर असतंच, तिथे तुम्हाला 5 सोमवारी त्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला हे करायचं आहे काय, थोडंसं दूध, पाणी आणि तांदूळ घेऊन जायचे आहे महादेवासाठी. दूध पिंडीवरती टाकायचं आहे. दूध टाकताना काय करायचं आहे, थोडंसंच टाकायचं आहे, खूप नाही घालायचं, थोडंसंच टाकायचं आहे. आणि तुम्ही जे घेऊन गेला आहे ते गरीबाला किंवा मुक्या प्राण्यांना त्याचं दान करायचं, ते भगवान शंकरापर्यंत पोहोचणार आहे. एवढं दूध वायला घालायचं नाही आहे, थोडंसंच टाकायचं आहे. त्यानंतर पाणी टाकायचं आहे आणि तुमची तांदूळ हातामध्ये घ्यायचे आहे. तांदूळ हातामध्ये घेतल्यानंतर जी काही तुमची जी इच्छा आहे, म्हणजे जे ज्याचं दात वाजते त्याचं नाव घ्यायचं आहे आणि असं असं होतं हे महादेवांना प्रार्थना करायची आहे. प्रार्थना केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, त्यातले थोडेसे तांदूळ हे पिंडीवरती टाकायचे आहे आणि जे थोडेसे तांदूळ घरी घेऊन यायचे आहे. आणि ज्यांचे दात वाजत आहेत, जे करकर करत आहेत त्यांना ते खायला द्यायचे आहे, पूर्ण त्याच्यात खायचे आहे. असं तुम्हाला 5 सोमवार करायचं आहे. बघा, हे केल्यानंतर तुम्हाला नक्की रिझल्ट दिसणार आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamrth.